नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Kokani sahvasमध्ये. तर मित्रांनो, आम्ही काही कारणास्तव तळोजावरून येत होतो. समोर आम्हाला नीरा दिसली, त्यामुळे आम्ही निळा पे निरा प्यायलो आणि त्या वरतीच जस्ट अपोजिट साईडला एक मंदिर दिसलं, जे की आपल्याला गावावरून येताना जाताना सारखं दिसत असतं. तर एक्झॅक्टली आपल्या मनात क्युरियोसिटी होती ते नेमकी काय आहे ते बघण्यासाठी आम्ही आता जाणार आहोत. तर मग चला बघूया. तर मित्रांनो, या एक्सप्रेस हायवेवरून ड्रायव्हिंग करण्याची मजा खूप वेगळीच होती आणि पुढे जाऊन आम्हाला एकदम घाटाघाटाचा रस्ता लागला. तर हा वेगळाच अनुभव होता. अचानक आम्ही ठरवलं की जायचं मंदिरात, तर मग चला चाललो आहे आम्ही. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकदम जंगलातून आपण चाललो आहे आणि एकदम दाट झाडी आहे तिथे आणि खूप वळणा वळणाचा रस्ता आहे, खूप मजा येते. तर मित्रांनो, दिसलं मंदिर राईट साईडला, तर आम्ही त्या दिशेने गेलो. तर मित्रांनो, आपण घाटाघाटाचा वळणाचा रस्ता पार करून फायनली वरच्या दिशेने आलेलो आहे. हरे रामा हरे कृष्ण मंदिर, त्यालाच वृंदावन असे म्हणतात. तर मग आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आणि हे वाटलं नव्हतं की एवढं डोंगरावर मंदिर असेल. तर मग चला. तर मित्रांनो, आत्ताच आपण फायनली दर्शन करून बाहेर आलेलो आहे आणि मंदिर खूप छान होतं आणि आतमध्ये प्रसन्नदायक वाटत होतं. प्लेसही तो अतिउत्तम आहे. तर आता वेळ झाली आपल्याला निघायची. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.